सिंधुदुर्गात महायुतीत बिघाडी झाल्याचं दिसतंय. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हे भाजपचे पदाधिकारी कार्यकर्त्यांना आमिष दाखवून फोडण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केलाय. यावर आता मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया देखील दिली आहे.
त्याने भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांना काही विविध पदांची असतील, कामांची असतील अशी प्रलोभनं देऊन त्यांचा पक्षप्रवेश सुरू केलेला आहे. खरं तर वारंवार आम्ही त्यांच्या सगळ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना कल्पना या सगळ्याची दिलेली होती, तरीसुद्धा हा प्रकार परत पुन्हा एकदा जोमाने सुरू आहे आणि त्यामुळे मी आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोघांनाही एक सविस्तर पत्र लिहून सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे जे काही चाललेलं आहे महायुतीमध्ये त्या सगळ्याचा आम्ही खुलासा केलेला आहे.
शिवसेना जबरदस्तीने म्हणजे विविध प्रलोभन देऊन भाजपचे कार्यकर्ते आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न करतात आणि जिल्हाध्यक्षांनी तसं एक पत्र देखील तुम्हाला दिलं.
काही ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत, त्या लक्षात आलेल्या आहेत. त्या मी शिवसेनेचे जे प्रमुख आहेत एकनाथराव शिंदेजी यांच्या नजरेस आणून दिल्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.